गेल्या काही दिवसांपासून टीव्ही स्क्रीन असो वा सोशल मीडिया, dhananjay munde सातत्याने चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निधनानंतर ज्या पद्धतीने dhananjay munde यांनी पार्थ आणि जय पवार यांना सावरलं ते पाहून सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलं. मात्र केवळ सांत्वन करण्यापुरतेच ते मर्यादित राहिले नाहीत, तर त्यानंतरच्या प्रत्येक राजकीय घडामोडीत मुंडे अग्रभागी दिसतायत. मग ती वर्षा निवासस्थानी devendra fadnavis यांच्यासोबत झालेली बैठक असो, sunetra pawar यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड असो किंवा मुख्यमंत्र्यांना पत्र देण्याचा प्रसंग, dhananjay munde सावलीसारखे राष्ट्रवादीच्या कोर टीममध्ये आहेत. प्रत्येक महत्त्वाच्या फॅमिली आणि पॉलिटिकल फ्रेममध्ये dhananjay munde फ्रंट सीटवर आहेत. पण ही सक्रियता केवळ सांत्वनापुरती मर्यादित आहे की यामागे मंत्रिमंडळ विस्ताराची काही मोठी खेळी शिजते? dhananjay munde पुन्हा एकदा लाल दिवा मिळवणार का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोन हजार चोवीसच्या सत्ता स्थापनेचा काळ आठवला तर त्यावेळी धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळ प्रवेश इतका सहज नव्हता. सूत्रांनुसार ajit pawar मुंडेंच्या नावाबाबत फारसे उत्सुक नव्हते, मात्र devendra fadnaviसांनी शब्दाचं वजन टाकलं आणि मुंडेंची वर्णी लागली. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. संतोष देशमुख प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं आणि व्हिडिओ फोटो समोर आल्यानंतर जनक्षोभ उसळला. नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंडेंना अवघ्या चौऱ्याऐंशी दिवसांत मंत्रिपदाचा त्याग करावा लागला. त्यानंतर माणिकराव कोकाटेंचं पद गेलं तेव्हाही मुंडेंची चर्चा झाली, पण अजित पवारांना ती खाती स्वतःकडे ठेवून मुंडेंना सत्तेच्या परिघाबाहेरच ठेवणं पसंत केलं होतं. आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने राष्ट्रवादीच्या सत्तेची सूत्र आता त्यांच्या हातात आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी या दोन भिन्न विचारांच्या पक्षांना जोडून ठेवणारा दुवा म्हणून धनंजय मुंडेंकडे पाहिलं जातं. जेव्हा sunetra pawar शपथविधीसाठी निघाल्या तेव्हा त्यांनी शरद पवारांशी नाही तर राष्ट्रवादीच्या ज्या कोर ग्रुपशी चर्चा केली त्यात dhananjay munde अग्रस्थानी होते. सत्तेचा समतोल राखण्यासाठी सुनेत्रा पवारांना फडणवीस आणि शहांशी जवळचे संबंध असलेल्या मुंडेंची गरज भासणार हे आता स्पष्ट दिसतंय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये बनवलेल्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीकडे जर नजर टाकली तर चित्र अधिक स्पष्ट होतं. प्रफुल्ल पटेल हे दिल्लीत किंगमेकरच्या भूमिकेत आहेत, तटकरे पक्ष संघटना बांधतायत, तर भुजबळ आणि मुश्रीफ आधीच मंत्री आहेत. वळसे पाटील सध्या सक्रिय नसल्याने या कोर ग्रुपमध्ये मंत्रिमंडळाबाहेर असलेले वजनदार नेते फक्त धनंजय मुंडेच आहेत. dhananjay munde यांच्या मंत्रिपदाच्या चर्चा जेव्हा होत होत्या तेव्हा सगळ्यात जास्त विरोध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून केला जात होता आणि यामध्ये सुप्रिया सुळे या अग्रस्थानी होत्या. सुप्रिया सुळे यावेळी कमालीच्या आक्रमक झाल्या होत्या. सुळे यांनी महायुतीच्या नेत्यांना स्पष्ट शब्दांत मेसेज सुद्धा धाडले होते की जर मुंडेंना पुन्हा मंत्री केलं तर थेट बीडमध्ये जाऊन उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला होता.
दिल्लीतील पत्रकार परिषदेत त्यांनी घेतलेली ही भूमिका महायुतीसाठी डोकेदुखी ठरली होती. पण आता ajit pawar यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा कुठेतरी थंड झाल्या आहेत. त्यामुळे dhananjay munde यांच्या मंत्रिपदाची मंत्रिपदाचा रस्ता थोडाफार प्रमाणात मोकळा झालेला सुद्धा दिसतोय. राष्ट्रवादीतील अंतर्गत संघर्ष आणि सत्तेची समीकरणं पाहता dhananjay munde हे सध्या सुनेत्रा पवारांसाठी ट्रम्प कार्ड ठरतायत. विरोधकांच्या इशाऱ्याला डावलून महायुती सरकार मुंडेंचं कमबॅक करतं की त्यांना पुन्हा एकदा वेटिंग लिस्टवरच राहावं लागतं हे येणारा काळच ठरवेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? dhananjay munde यांना पुन्हा एकदा मंत्रिपद दिलं जाईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.